jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. ahmednagar व शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी काल शांततेत मतदान पार पडले. सायंकाळी उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. ahmednagar लोकसभा मतदारसंघात अंदाजे सरासरी एकसष्ट टक्के तर शिर्डी लोकसभा मतदारसंघात अंदाजे सरासरी बासष्ट टक्के मतदान झाल्याची माहिती जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात शांततेत मतदान पार पडला आहे. मतदार भर उन्हातही रांगा लावून मतदान करत असल्याचं चित्र ग्रामीण भागातही अनेक गावांमध्ये पाहायला मिळाले. शेवगाव शहरातील काकडे हायस्कूल येथील चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव या तीन मतदार केंद्रावर सायंकाळी मतदारांच्या मोठ्या रांगा लागलेल्या होत्या. या ठिकाणी अचानक शेकडो मतदार एकत्र दाखल झाल्याने सायंकाळी उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. शेवगाव तालुक्यातील भातुडगाव येथील बूथ क्रमांक एक्कावन्न येथे मतदान कक्षात मोबाईल घेऊन मतदान करत ते वेळी चित्रीकरण करताना जावेद बालम पठाण यास पकडले. त्याच्या विरोधात केंद्र अध्यक्ष रामराव अनंता पवार यांनी लोकप्रतिनिधी अधिनियम अन्वये शेवगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. कोपरगाव मतदारसंघातील पूर्व भागातील संवत्सर कोकमठाण परिसरात शुक्रवारी व शनिवारी जोरदार वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे काही नागरिकांच्या घराचे पत्रे उडून झालेल्या नुकसानाची पंचनामे करण्याच्या सूचना आमदार आशुतोष काळे यांनी तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना दिल्या. श्रीगोंदा तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसाने वीट भट्टी मालकांना चांगलाच फटका बसला आहे. त्याचा परिणाम या वीट भट्टीवर अवलंबून असलेल्या वीट भट्टी मालक व कामगारांवर झाल्याचं पाहायला मिळतोय. पावसाने कच्च्या विटा भिजल्या आहेत, तसेच या वीट भट्टीवर काम करणारे आदिवासी मजुरांचे चांगलेच हाल झाले आहे. याची दखल घेत शासनाने विशेष बाब म्हणून श्रीगोंदा तालुक्यातील सर्व वीट भट्टी मालकांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे.
भक्ष्याच्या शोधात भटकंती करीत असताना संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी परिसरातील एका खोल विहिरीत पडलेल्या बिबट्याला तब्बल वीस तासानंतर बाहेर काढण्यात वन खात्याला यश आलं आहे. वन खात्याने अनेक प्रयत्न करून रविवारी सायंकाळी या बिबट्याला विहिरीतून बाहेर काढले. यावेळी बिबट्याला पाहण्यासाठी अनेक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेवगाव तालुक्यातील दहीगावणे परिसरात झालेल्या वादळाचा तडका केळी बागांना बसलाय. शनिवारी झालेल्या या वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांच्या केळी बागाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय, तर केळीबाग भुईसपाट झाल्याचं पाहायला मिळतंय. ऐन आर्थिक संकटाच्या काळात लाखो रुपयांचं नुकसान झाल्याने तातडीने नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. पंतप्रधानांनी पदाची गरिमा जपणे आवश्यक असते. यापूर्वीही पंतप्रधानांनी सहा महिन्यात महाराष्ट्रात अवघ्या तीन सभा घेतल्याचा इतिहास आहे. मात्र सध्याचे पंतप्रधान महाराष्ट्रात दिवसाला तीन सभा घेत आहे. यावरून महाराष्ट्राचे नाही तर देशाचंही मिळवणं सत्ताधाऱ्यांना अवघड झालं आहे. जनता योग्य निर्णय देईल. आता काहीही असले तरी महाविकास आघाडी चाळीस पेक्षा अधिक जागा जिंकेल असा विश्वास संगमनेर तालुक्यातील जोर्वे या मूळ गावी मतदानाचा हक्क बजावल्यानंतर आमदार थोरात यांनी माध्यमांशी संवाद साधला. मतदान केंद्रातून काही अंतरावर रस्त्यावर दूध ओतून व गळ्यात कांद्याची माळ घालत केंद्र व राज्य सरकारचा निषेध करीत कर्जत तालुक्यातील बिरबोवाडी येथील शेतकरी रामदास लाडगे यांनी निषेध केला. त्यानंतर त्यांनी मतदान केले. दुधाला व कांद्याला भाव नसल्यामुळे मोठी नाराजी सरकारविरोधात तालुक्यांमध्ये दिसून आली आहे. दुधासाठी राज्य सरकारने पाच रुपये अनुदान जाहीर केले, मात्र अनेक खाजगी दूध संस्थांनी शेतकऱ्यांची माहिती अपडेट करण्यास विलंब केला. त्यामुळे शेतकऱ्यांना वेळेत अनुदान मिळाले नाही. काही शेतकऱ्यांना अनुदान आले तर काहींना मिळाले नाही, काहींना अनुदान अल्प मिळाले अशी तक्रारी आहेत. त्यामुळे तसेच कांद्याची माळ घालून निषेध केला गेलाय. अकोले तालुक्यातील हिवरगाव आमरे परिसरात एका अल्पवयीन मुलीने आपल्या प्रियकरासोबत पळून जाण्यासाठी एक वेगळी शक्कल लढवली. तिला बिबट्याने पकडून नेलं असं भासवण्यासाठी तिने स्वतः झोपलेल्या ठिकाणी कोंबडीचे रक्त सांडून रक्ताचा सडा केला. मुलगी नळवाडी येथील एका मुलासोबत पळून गेली अशी माहिती समोर आली. त्यामुळे सर्व गावासमोर बापाची बदनामी झाली. या बदनामीचा पश्चाताप मुलीच्या वडिलांनी झाडाला चढून गळफास घेऊन खाली उडी मारली. त्याला काही व्यक्तींनी खालून पकडलं होतं, मात्र तडफडत त्या बापाने आपला जीव सोडलाय. या घटनेने खळबळ उडाली असून संबंधित मुला-मुलीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे.
संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पठार येथे पाच जणांपैकी दोघांना कुऱ्हाडी व लाकडी दांडक्याने तर उर्वरित तिघांना दगडाने व काठीने मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी गारगाव पोलीस ठाण्यात सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.